कुंकवाची झाली टिकली. काळ बदलला, स्त्रियांचे विचार बदलले आणि त्यांच्यासोबतच कपाळावरील कुंकू टिकलीमध्ये रूपांतरित झाले. पूर्वीच्या काळात कुंकू ही केवळ सौभाग्याची निशाणी नव्हे तर संस्कृतीचा अविभाज्य भाग होता. विवाहित स्त्रिया कपाळावर लावलेले कुंकू तिच्या सन्मानाचे प्रतीक मानले जायचे. ते धार्मिक आणि सामाजिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचे मानले गेले. सकाळी स्नानानंतर देवपूजा करून कुंकू लावण्याची प्रथा होती. याला केवळ नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी नव्हे तर संपूर्ण कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी आवश्यक मानले गेले. मात्र काळाच्या ओघात स्त्रियांचे विचार बदलू लागले. शिक्षण, नोकरी, व्यवसाय अशा क्षेत्रात त्यांचा वावर वाढला आणि त्याच्यानंतर सोयीस्कर पर्याय शोधला जाऊ लागला आणि त्यातूनच टिकलीचे प्रचलन वाढू लागले. पारंपरिक कुंकवाच्या जागी छोटीशी टिकली आली. टिकली लावणे सोपे आणि कमीत कमी वेळेत करता येण्याजोगे असल्याने ती अधिक प्रचलित झाली. पूर्वी कुंकवाला जी धार्मिक महत्त्वता होती ती टिकलीला नसली तरी तिच्या माध्यमातून आधुनिक स्त्रियेने आपल्या संस्कृतीशी असलेली नाळ कायम ठेवली आहे. आजही काही स्त्रिया विशेष धार्मिक कार्यात कुंकू लावतात तर दैनंदिन जीवनात टिकलीला प्राधान्य देतात, तर काही जणी दोघांचा समतोल राखतात. स्त्रियांनी केवळ परंपरेचे पालन करणाऱ्या भूमिकेत राहण्यापेक्षा स्वतंत्र विचाराची आणि निर्णयक्षम व्यक्तिमत्व म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे कुंकू असो वा टिकली, त्याचा स्वीकार हा प्रत्येक स्त्रीच्या वैयक्तिक आवडीनुसार होत आहे. परंपरा आणि आधुनिकतेचा सुरेख मेळ साधत स्त्रिया पुढे जात आहेत. कुंकवाची टिकली झाली हे केवळ एका अलंकाराचे परिवर्तन नाही तर स्त्रियांच्या विचारसरणीतील मोठ्या बदलाची साक्ष आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.